सर्वपक्षीय शिष्टमंडळाने तुमची भेट घेतलेली आणि त्या डेलिगेशनने मागण्यांचं एक पत्र दिलं होतं तुम्हाला. त्या संदर्भात तुम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाशी काही कम्युनिकेशन केलंय का? त्यांना काही प्रस्ताव पाठवलाय का? आणि त्या प्रस्तावाचा सध्याचा स्टेटस काय आहे? ते उत्तर कधी मिळेल आपल्याला?
नाही, याच्यामध्ये सर्वपक्षीय शिष्टमंडळाने माझी जेव्हा भेट घेतली होती त्यावेळेस त्यांनी मागणी केली की ज्या मागणी केल्या त्या अनुषंगाने मी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे 15 ऑक्टोबर 2025 पर्यंत, जे 1 जुलैपासून 15 ऑक्टोबर 2025 पर्यंत मतदार यादी मी मागितलेली आहे. मात्र त्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं कम्युनिकेशन भारत निवडणूक आयोगाकडून मला झालेलं नाही.
वाघमारे सर, सर.
हाँ, इसमें नाम निर्देशन पत्र जो है, नाम निर्देशन पत्र दाखिल करने की डेट है 10 नवंबर 2025। नाम निर्देशन पत्र नहीं, नाम निर्देशन दाखिल करने के लिए जो चालू करने की डेट है वो 10 नवंबर 2025। नाम निर्देशन पत्र दाखिल करने के लिए अंतिम जो डेट है वो 17 नवंबर 2025। नाम निर्देशन पत्र की जो छाननी है उसकी डेट है 18 नवंबर 2025। जहां पे अपील नहीं है वहां पे नाम निर्देशन पत्र पीछे लेने की अंतिम डेट है 21 नवंबर 2025। जहां पे अपील है वहां पे नाम निर्देशन पत्र वापस लेने की अंतिम डेट है 25 नवंबर 2025। निवडणूक
सांगितलं होतं.
चिन्ह जो है, निवडणूक चिन्ह और final list of contesting candidate, इसकी डेट है 26 नवंबर 2025। मतदान दिन की डेट है 2 दिसंबर 2025। मत मोजनी यानी काउंटिंग की डेट है 3 दिसंबर 2025 और गवर्नमेंट गैजेट में निकाल पब्लिश करने की डेट है 10 दिसंबर 2025।
Sir, सर, सर, एक प्रश्न होता की
Good evening sir, मैं उत्तर भारतीय विकास सेना से rajesh tripathi. सर, एक क्वेश्चन है, उत्तर भारतीय विकास सेना से रजिस्टर्ड unrecognised party है, चुनाव चिन्ह हमारा ऑटो रिक्शा है, तो उसके लिए क्या प्रक्रिया है?
एक मिनिट, एक मिनिट. पत्रकार नाहीये तुम्ही, पत्रकार नाहीये तुम्ही, बसा खाली.
नहीं, पत्रकार नहीं, नहीं, चुनाव चिन्ह के बारे में साहब से पूछना है।
नाही, ही पत्रकार परिषद आहे. नाही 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 नाही,
नहीं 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 नहीं, आप रुक जाइए, आप रुक
चुनाव चिन्ह के बारे में।
प्रश्न नाही विचारू शकत.
जाइए, आप रुक जाइए.
सर, माझा एक प्रश्न आहे की लोकांचा तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही आतापर्यंत चांगलं काम केलं, पण आता या वेळेला मतदारांचा प्रचंड रोष आहे, त्यांना त्रास आहे आणि त्यांची नावं गाळलेली आहेत किंवा दुबार आलेली आहेत.
सर, प्रश्न आहे.
या अशा कठीण परिस्थितीमध्ये आपण सुप्रीम कोर्टाकडे ही निवडणूक आणखी पुढे ढकलावी यासाठी का आमच्यासाठी तुम्ही का प्रयत्न केला नाहीत?
सर्वोच्च न्यायालयाने ऑलरेडी 31 जानेवारी 2026 डेट दिलेली आहे. 31 जानेवारी 2026च्या आतमध्ये सर्व निवडणुका कंडक्ट करायच्या आहेत.
सर, एक प्रश्न असा आहे की अनेक वेळेला इकडे सर, जात वैध प्रमाणपत्रामुळे अनेक वेळेला न्यायप्रविष्ट प्रकरणं होतात. मागच्या वेळेला ज्यांची मुदत संपली त्यांचे अनेक प्रकरणं न्याय प्रणालीमध्ये आहेत, वेटिंगला आहेत. मग असे जे उमेदवार आता फॉर्म भरतील ज्यांच्या कोर्ट मॅटर्स सुरू आहेत, त्यांना आपण कशा पद्धतीने हे करणार आहात की त्यांनाही 6 महिन्याची मुदत देणार आहात?
नाही, याच्यामध्ये प्रोव्हिजन एकदम क्लिअर आहे की नामनिर्देशन पत्र दाखल करण्यापूर्वी, नामनिर्देशन पत्र दाखल करताना त्यांच्याकडे वैधता प्रमाणपत्र असेल तर अडचण नाहीये. मात्र नामनिर्देशन पत्र दाखल करताना त्यांच्याकडे वैधता प्रमाणपत्र नसेल, मात्र नामनिर्देशन पत्र दाखल करण्यापूर्वी त्यांनी स्क्रुटिनी कमिटीकडे अर्ज केला असेल आणि त्याची पावती जर दाखल केली तर नामनिर्देशन पत्र त्यांचं स्वीकारलं जाईल. मात्र ते जर निवडून आले तर त्यांना 6 महिन्याच्या आतमध्ये त्यांना कास्ट validity certificate सादर करणं बंधनकारक राहील. 6 महिन्याच्या आतमध्ये कास्ट validity certificate त्यांनी दिलं नाही तर त्या उमेदवाराची निवडणूक ही रद्द होईल.
सर, तुम्ही डबल स्टार असणाऱ्या मतदारांबाबतीत बोललात सर.
की जे उमेदवार राखीव कोट्यातून निवडून आलेले आहेत आणि अशा अनेक उमेदवारांनी पावती जोडलेली होती, पण वर्षानुवर्ष त्यांचे जात पडताळणी प्रमाणपत्र सादर होत नाही. सरकार सुद्धा त्यांना मुदतवाढीवर मुदतवाढ दिल्या जाते. पण अशा ठिकाणी राज्य निवडणूक आयोग काही कठोर निर्णय घेणार आहे का? 6 महिने म्हणजे 6 महिने.
नाही, आता ॲक्च्युली बेसिकली नाम निर्देशनाची जी प्रक्रिया आहे ती आमच्या परवीमध्ये आहे. एकदा तो निवडून आल्यानंतर gazette publication झाल्यानंतर तिथे राज्य निवडणुकाचा रोल संपतो, त्याच्यानंतर रोल तो राज्य शासनाचा आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.